की मी खूप जास्त म्हणजे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा पाईक आहे. त्यांच्या नकामध्ये असणारं आपल्या अंगामध्ये जरी आलं तर मला वाटतं की मी आतापर्यंत केलेलं कुठेतरी धन्य होते असं मला वाटतं. बाबासाहेबांचं एक वाक्य नेहमीच मी जिथे जाईल तिथे सांगतोय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरणं म्हणजे काय, आपल्याला काय भांडणं बिंडणं काय करायचं आहे नाही. गुरगुरणं म्हणजे काय की तुम्हाला जे काय म्हणायचं आहे इतकं ज्ञान आत्मसात केलं पाहिजे. तुम्ही तोंड उघडल्यानंतर समोरचा माणूस शांत बसला पाहिजे, इतकं तुमच्याकडे ज्ञान असलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि आजकाल ट्रेंड काय झालाय माहितीये का, म्हणजे मी लय रफ आहे, म्हणजे असं काय काय अजिबात विचार विचार करत नाही, काय असेल ते तोडफोड. कसं.